आई आई बाई, आई कुठे गेला काय मी? आईला गुड न्यूज देतो ना, काकानं हो म्हटलं. आई आई.
काय व, काय झालं? आई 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 काय सांग.
आई, अं, ते शुभमच्या लग्नाचं तुम्ही म्हटलं होतं मला मनीषासाठी, तर काकानं हो म्हटलं ना, काकानं हो म्हटलं. काका म्हणते नेम घे म्हणते, कधी पाहायला या लागते तर. मग तुम्ही एक काम करता काय, अं, मोनिका काकूच्या घरी जा आणि मोनिका काकूलेच सांगून द्या निरोप आणि तारीख विचारून या, दिवस क- कधी बोलावू काय पाहुणे येईल. मग मी काकाला शुभमले बोलावून घेतो पाहिले.
आ हो म्हणे काका ती. आ चांगलं झालं हो. <laughs> आ, बरं जातो मग मी मोनिकाला सांगून देतो आणि तिले दिवस विचारून घेतो.
हो विचारून घ्या ना.
प्रिया चांगलंच आहे का हो? आ, चांगलंच आहे ना. जर समजा मनीषा समजा ती भाऊजी झाली तर चांगलंच आहे नाही?
आई चांगलं काय, एकदम चांगलं आहे. <laughs> अं, मला स्पर्क वाटणारच नाही ना मग तिकडे गेल्यावर, इकडे गेल्यावर कुठंच नाही. चांगलंच आहे त्यांचं सासर माझं माहेर, माझं माहेर त्यांचं सासर, किती मजा येईल नाही?
हो बिचारी लय मजा येईन. हो आलीस नाही हा? तू कर कर आराम कर, मी आलीस सांगून आली मनिकाले.
किती मजा येऊ नाही खरंच. अं, मोनिका मनीषा ताई माझं नणद भाव जायचं नातं किती मस्त. आठसाठ मी त्यांची भाऊजाई, त्या माझ्या भाऊजाई, तर खूपच मजा येऊन जाईन.
या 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 गंगूताई या या.
आता माय अं, अं, कुठे गेली मोनिका, कुठे गेली?
आहे ना मोनिका बी आहे, या बसा. अरे मोनिका, अ, गंगूताई आले. आज कसं का बा अचानक आमची आठवण आली तुम्हाला? हं?
आता आठवण नाही तस तसं मी लय येत राहतो. आ, तुम्ही शाळेत जायला असता आणि तुम्हाला कसं काय माहीत असणार आहे? मोनिका असते घरी तर मोनिका संग बोलतो, चालूच राहत नाही चक्रा, अचानक बिचानक काही नाही बाबा.
असं असं <laughs> हो, आता कसं ते शाळेचे काम चालूच आहेत, शाळाही सुरू होते उद्यापासून. या बसा.
नाही द्या ना आवाज, मला बी घाई आहे. हा जसं मोनिका आली की सांगतो ना काय काम आहे तर. गंगा ये ना बस ना, उभी कोण आहेस? नाही व मला काम आहे ना, अर्जंट काम आहे मला घरी, आणि तुला निरोप सांगायला आली होती. अहो मग बसून निरोप सांग. आ, घे बापा बसली, आ, बसली घे. हा बोल आता काय सांगत होती बोल ना. हम्म, अव म्हटलं मोनिका अं, चांगलं झालं की बा गुरुजी बी घरी आहेत आणि तूही आहे. अं, जसं म्हटलं त्या मांग मला म्हटलं होतं की नाही हं? की जसं तुझ्या पोरीसाठी मनीषासाठी अं, जसं प्रियाचा भाऊ शुभम हं? तर प्रियानं तसं गोष्ट काढून पाहिजे काकाजवळ, तर त्या काकाचा होकार आला. आता तिचे काका म्हणतात आपण करून टाकू यावर्षी लग्न शुभमचं, तर सांग मग तू कधी बोलावू कधी नाही प्रियाच्या काकाले.
प्रियाचा भाऊ शुभम आणि आपल्या मनीषासाठी मोनिका, त्या गंगाबाईला सांगितलं होतं का संबंध पायाचा? मला माहिती नाही, माझ्या कानावर टाकलं नाही तू आजपर्यंत.
थांब ना वा, म्हटलं म्हटलं झालंच काय, थांब ना जरा. आ, बोलावून घे ना मग गंगा. हा बोलावून घे, हम्म, उद्याच बोलावून घे. मग कसं शाळा उघडते यायची, मग यायचं रिकाम पण होणार नाही शाळा सुरू झाली म्हणजे. आ, उद्या बोलावून घे, उद्या त्याला बोलावून घे. अं, काही ल- दुसरे पाहुणे नाही आहेत, जास्त काही आपल्याला करायचं काम नाही. आ, उद्या घे बोलावून. असं म्हणतं काय, उद्या बोलावून घेऊ काय? आ, काही तयारी बियारी करायला लागत नाही का तुला? तयारी कायची व, तयारी काय, तयारी गियारी आता घरचेच पाहुणे म्हटल्यावर आ, तयारी व्हायला आहे सगळी. आणि जेवणाचं करावं लागेल की चाय नाश्त्याचं?
अरे तिथे तर त्या बाईला विचारतं का जेवणाचं कर लागेल काय नसतं कर लागेल, काय डोकं चालते बा तू येतो.
नाही नाही बा, तसं नाही आहे. मग अ, जेवणाचंच करून टाकतो, फक्त हातभार लावला गेला यायचं बाबा मला मग. हा एकट्या बाईच्या घाण होईन. आ, राहू दे जेवणाचं, माझ्या घरी जेवून घेतीन ते, चाय नाश्ता बनवून टाकजो. नाही व, तुझ्या घरी काय जेवले काय माझ्या घरी काय? हं? माझ्या घरी जे चांगलं लागते, माझ्या पोरीले पाहायला आले म्हणजे. फक्त मला हातभार लावला गेले येजो. बरं मग तुझ्या घरी अहो, हातभार लावला गेले येईन ना. अरे हे पाय, प्रियाला लवकर पाठवतो, तुला साडी गिडी नेसून द्या लागेल मनीषाला तर. हां प्रियाला लवकर पाठवून देजो. हं, बरं लवकर पाठवून देईन. आणि किती जण येऊन राहिले? काकू बी आहे काय सोबत प्रियाची? हं, ते नाही विचारलं गड्या मी तुला फोन करून सांगतो मग मी. हां घरी जाऊन सांगतो कोण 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 येऊ राहिलं, काकू येऊ राहिली का काय येऊन राहिली तर. हा हो, मला तसं फोन करून सांग मग. हा किती येऊन राहिले काय येऊन राहिले ठरलं मग. आता तू फोन लावून सांगून देते येईल उद्याचं पक्का आहे म्हणा.
हे पायकडे आता शुभम, आता बाईचा फोन आला होता प्रिया बाईचा, हं? तर तिनं मला तारीख विचारली की काका तुम्ही कधी येता म्हणे पोरगी पाहायला. तिच्या गावातली पोरगी आहे, तिच्या शेजारचीच पोरगी आहे, पाहिली पोरगी आहे, चांगली पोरगी आहे. हं? जसं चाललो जाऊ मग उद्या पाहायला, उद्या पाहायला चाललो जाऊ. बाबा एवढी काय घाई आहे, दिवाळी झाल्यावर पाहू म्हटलं. हं? आता एवढी काय घाई आहे, आता कशी काही म- विनाकारण आता काही लग्न तारीख नाही, काही नाही, काही नाही. आता ठरवून ठेवून बी दिवाळी झाल्यावरच करावं लागेल की नाही. आता इवायचं गाव आहे कडे आम्ही शब्द दिला पाहायला चाल तिथलो पोरगी कशी आहे का आहे पाहून ते की आपण काय पाहिल्या पाहिल्या केलंच काय. अं, ठीक आहे बाबा, तुम्ही आता शब्द दिला तर ठीक आहे, पाहून घेतो मग. ठीक आहे मग उद्या सकाळ सकाळून चाललो जाऊ. नाही काय मग कसं पा- पाण्या पावसाचं कसं काय करतं मग आता गाडी जसं नाही आहे आपल्या घरी, कारण मित्र मित्राची पाय मग गाडी. ठीक आहे बाबा, राहुलची गाडी मागून घेईन मी आणि गाडी चाललो जाऊ. अजून कोण आहे, आपण दोघंच जण आहो ना? पाय ते दोस्त मित्र एखादा घेशील ते सांग. नाही ते दोस्त गिस्त काही घ्यायला पुरत नाही, ते आपण चाललो जाऊ.
कुठे चालले, कुठे जायची तयारी आहे?
अरे आपल्या शिवमले पोरगी पाहायली.
काय शुभमले पोरगी पाहिजे आपल्या शुभमले?
हो, आपल्या शुभमले.
आणि मला तुम्ही आता अवतार सांगून राहिले? हां, तुम्ही पोरासाठी संबंध पाहून राहिले, एकटे एकटे पाहून राहिले. माया माया कानावर खबर नाही, हं, मला माहिती नाही. त्याची माय मेली काय? मेली का त्याची माय? त्याची माय जिंदा आहे म्हटलं अजून. आणि कोणती पोरगी, कोणती पोरगी, काय पोरगी, कशी पोरगी?
माहित आहे मुली, माहित आहे मला. एवढा खुशनसीब नाही आहो मी, त्याची माया अजून जिंदा आहे म्हणून.
काय काय बोलले तुम्ही?
कुठं काय बोललो बापा मी? आणि ऐकून घे आता, हा तुझा दांगडा करू नको. तुझ्या दांगडा करायची सवय हमेशा. प्रियाच्या गावातली पोरगी आहे, समजलं ना? शेजारची. तिचा मला फोन आला होता, काका पोरगी चांगली आहे म्हणे, हं? इकडे तिकडे लग्न केल्यापेक्षा आपल्या शिवमसाठी करून घ्या म्हणे. निपुतीची पोरगी आहे, घर चालवणारी पोरगी आहे, शिकेल सवरील आहे.
असं प्रियाचा फोन आला होता काय? मला माहिती नाही केलं. हं? मला नाही सांगितलं तिनं ना तुम्ही सांगितलं मला. अजिबात नाही, अजिबात नाही, काही गरज नाही जायची शुभम, काही गरज नाही. माया मायरात किती मोठ्या पोरी आहेत, रांग लागेल रांग पोरीची. एखादी कोणती भाची करून आणली मी ते नाही पाहिजे मला प्रियाच्या गावातली. प्रियाच्या गावातली तर कशीच नाही पाहिजे.
कहू काय झालं? हं? प्रियाच्या गावातली म्हणून पाहिजे नाही, काय झालं असं? आणि तुझ्या मायरातली मला कशीच नाही पाहिजे, समजलं ना? एक केली पाहिलं ना तू कशी येतं, हं? पुरा माझ्या जिंदगीचा धिंगाणा करून टाकला. आता माझ्या पोराच्या जिंदगीचा धिंगाणा नाही करायचा आहे मुली.
काय धिंगाणा केला बा तुमच्या जिंदगीचा? काय धिंगाणा केला? हं? धिंगाणा केला म्हणता, काय धिंगाणा केला? आणि तुमच्या त्या अ, अ, प्रियाच्या गावातली गरज तर मग काय ते काय स्वर्गात नाही का ते?
मला स्वर्गात येणार तरी चालते, मला जमिनीवर ठेवलं तरी लय आहे, समजलं ना? हं. आणि ऐकून घे, तुला सांगितलं मी तमाशा करायचा नाही म्हणून. हं? हा, आणि पोरगी मी त्याच गावातली करीन, हे सम- हे ऐकून घे. शिवम, सकाळी मित्राची गाडी सांग, सकाळी आपल्याला जा लागते.
हं, अ, अरे वा वा. म- म्हणजे काय, कोण कोण चाललं?
आई आतापासून फारच एवढा हे करून राहिली. बाबा मी चाललो पाहिले केलंस का म्या? पाहिलं पाहिलं केलंस काय?
अं, मी येतो मग. अं, तुम्ही दोघं आपलं चालले मोठ्या गाडीत, मी बी येतो.
आता तू काय लिहितो? हा माहितीचा खरेदी करता का तिथं जाऊन घेऊन तू त्या मागं केलं काय कमी केलं काय? युवाच्या गावात नगिनीची नोकरी कमी केलं काय? आता आता काय लिहितो? आता नको येऊ. अं, तू तशी बाहेर जात पोरगी पाहिली.
अ, काही नाही होत, एकच नाही मले. मी माया माया डोळ्यानं पाहिन. हे पाय, तुमचं म्हटलं मी ऐकलं, माया म्हटलं तुम्हाला ऐकायला येईल. मी येतो म्हटलं, समजलं ना? आणि ते काही दुसरंच नाही आहे म्हटलं, अं, प- प्रियाचं गाव आहे, येतो मी.
ठीक आहे बा, ठीक आहे. सकाळी लवकर तयार करून राहायचो. शुभम भाऊ, बाई फोन लावून देऊ येतो म्हणून आम्ही. हो बाबा, फोन लावून देतो मी.
अं, मनीषा, मनीषा हो. काय गं आई, काय? हां मनीषा, उद्या जरा लवकर लवकर आवरून घ्यायचं हां. आणि साडी कोणती घालायची कोणती नाही, आणि ब्लाऊज फिटिंग करायचं असेल तर ब्लाऊजही फिटिंग करून आण मंगला काकू जवळून. हं? आ, काहून नाही, काय आहे उद्या? काही सण तर नाही आहे, कुठं जाई लागत नाही. हं, सण नाही आहे, पण उद्या तुला पाहुणे पाहायला येऊन राहिले. काय आई, तुला किती वेळा सांगितलं मी, तू अशी मनानं का बरं आणते का तू पाहुणे? माझं शिक्षण सुरू आहे अजून, मला लग्न नाही करायचं आहे. हे पाय मनीषा, जास्तीची नखरे काही करू नको, समजलं ना? पाहुण्याला तारीख दिली म्हटलं, तोंडावर नाही पडणार काय आम्ही आता? अं, मुकड्याने तयारी करून देतो. प्रियावरीचा भाऊच आहे, दुसरा कोणी नाही आहे. आणि प्रियावरी सुद्धा तयार करून देणार आहे.
काय प्रिया बहिणीचा भाऊ? आई, तू काही पण कुठं पण काही लावून देत राहतं, चिपकून देत राहतं. अं, अं, प्रिया बहिणीचा भाऊ माझ्यासाठी मला नाही पाहिजे. पाहून वा काय झालं? चांगला पोरगा आहे, देखना पोरगा आहे, मस्त नोकरी आहे कंपनीत त्याले, हं? एकूण तर एक आहे, घरी वावर शिवर आहे, टेन्शन नाही तुले, ननद नाही, देर नाही, जेठ नाही, मग बुडे माय बाप आहेत, हं? मग काय पाहिजे तुला त्यापेक्षा सुख काय पाहिजे अजून? आई पण अं, चांगलं नाही वाटत ते. काय चांगलं नाही वाटत ते? चांगलं वाटते सगळं. मुकाट्यानं तयारी करू द्या, समजलं ना? हां, साडी कोणती घालायची काय नाही घालायची ते ते सगळं ठरवून घ्या आताच. अं, मी साडीच नाही घालत, मी अ- अशीच जाईन पाहुणे. मनीषा, जास्तीचे ढंगडे करू नको तू, समजलं काय? मुकाट्यानं साडी घाल. पहिल्यानं पाहुणे येऊन राहिले पाहिले, साडी घाल. दुसऱ्यानं नाही घातली चालते, पहिल्यानं साडी घाल. शेवटी तुला तुझी मनमानी करायची असते आई, मग विचारते कशाले मला? त्यात कायची मनमानी करावं लागते? झाली तू आता तेवीस वर्षाची घोडी झाली, ब- बरोबर झालं वय लग्नाचं. आता नको नोकरी करू, बस झालं शिक्षण. आता घरी गेल्यावर कर शिक्षण, काय करायचं आता. आता लग्न करायचं वय आहे. आणि आता फालतू लोक खाऊ नको माया, सकाळी तयार राहायचं. हे आई ना नेहमीचीच मनमानी करत राहते. आता प्रिया बहिणीचा भाऊ चांगला वाटते काय गावातल्या गावातच संबंध करणं? अं, कर पोरगा कसा आहे, दिसायला काय आहे, आवडते नाही आवडत, म्हणूनच निर्णय घेत राहते. वा रे वा.